दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथे गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खेरवाडी मार्गावरील पाझर तलावाच्या नाल्याला अचानक पूर आला होता. या नाल्याजवळ उभे असलेले विठ्ठल नामदेव शिंगाडे वय शेहेचाळीस, राहणार भगतसिंग नगर ओझर यांचा अचानक पाय घसरून ते नाल्यात पडले आणि पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ शोधकार्य सुरू केलं, पण रात्री उशिरापर्यंत त्यांचा काहीही ठाव ठिकाणा लागला नाही आणि शोध अखेर थांबवण्यात आला. शुक्रवारी वीस जून रोजी सकाळपासून एनडीआरएफच्या पथकाने शोध मोहीम राबवली. अखेर शिंगाडे ज्या ठिकाणी पाण्यात पडले त्या ठिकाणाहून काही अंतरावर त्यांचा मृतदेह आढळून आला. या दुर्दैवी घटनेमुळे ओझर परिसरात हळहळ व्यक्त होत असून सततच्या पावसामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.